सोशल मीडिया मित्रांनो, ह्यो जो माझा भाव आहे, ह्यो पेंटिंगचं काम करतो बरं का. यानं ह्याचं घर कसलं रंगवलं नुसतं बघा. अशा प्रकारे जर तुम्हाला काम करायचं असेल तर नंबर बघा कमेंटमध्ये दिला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क. हे बघा, त्याचं घर आहे, बारकंच आहे पण नाद खोळा जबरदस्त कडक खतरनाक काम केलं बरं का त्यानं. आणि बघूया आज आपण त्याचं घराचं पूर्ण कसं कसं त्यानं सेटअप केलं काय. आणि लय असं काही सिटीत नाही घरी, बघू शकता रानामळ्यातच आहे, तरसवाडीत आहे आपण. आणि खतरनाक घर बांधले, बघूया आपण. या संदर्भात काय काय काम करतो म्हणलंस तू?
पूर्ण काम.
POP, furniture, colour, समधी सर्व टोटल काम करतो. तर सर्व प्रकारचे घराचे कामं केले जातील, इंटिरियरचे सर्व कामं करतो असं बोलतोय. आणि मोठ्या मोठ्या भागात पण हे करतोय. आपल्या भागात काय असलं कोण तर घ्या, किंवा पुणे, मुंबई, सातारमधून आपले व्हिडिओ बघतात भरपूर लोक, त्यांनी नक्की नंबरवरती संपर्क साधा. खुलजा सिमसिम बघा कसं केलं बघा. उठा उघडा, आता उघडला बरं किल्ल्याचा दरवाजा उघडला आम्ही आता. लाईट नाही पण इथं सध्या, तर लाईट आली बरं का असंच.
मोठ्या माणसाचं पाय लागले ते लाईट.
त्यामुळे ते सोशल मीडियावरचे लोक व्हिडिओ बघतात म्हणून लाईट आले. काय केलं बरं बघितलं, राडाच दुरळाच अगा दुर्राच लाईटिंग बिटिंग. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो सुद्धा ठेवलेला आहे गाड्यानं आणि तलवार सुद्धा आहे बरं का त्याच्याकडे. साधा सुद्धा माणूस नव्हती हो. हालच असा केला आहे बघा, लॅपटॉप बिपटॉप आणि हे हत्यार, अजून बरंच काय काय आहे. तर हे हॉल आहे, आपण हॉल बघितला. याचं हे घर बघू. इथं किचन आहे बरं का. किचनमध्ये सुद्धा POP केला आहे ना मस्त पैकी. आपलं बारकसं तेवढंच खतरनाक काम केलेलं आहे. किचनमधून असंच बाहेर आल्यानंतर इकडे एक बारका बेडरूम गत केलेलं आहे. तिथं पण जबरदस्त जास्त खतरनाक POP केलं बरं का. मस्त काम खतरनाक करतो इकडे. आणि इकडं संडास बाथरूम आणि इकडे आणखीन एक रूम केला आहे. छोटंसं आहे पण जबरदस्त काम केले. अशा प्रकारे जर तुम्ही काम करणार असाल कोण तर नक्की नंबरवरती संपर्क साधा. चांगलं काम केलेलं आहे गाड्यानं घराचं, मस्त डेकोरेशन एक नंबर आहे मस्त.